राजकारण सुरू करण्या अगोदरच अनेक समस्यांचा डोंगर manoj jarange patil यांच्या समोर उभा राहताना दिसतोय. कारण तेरा तारखेची जी काही कालावधी दिलेली होती, मुदत दिलेली होती, ती अर्थात संपली आहे आणि त्यानंतर आता वीस तारखेपासून पुन्हा एकदा नवीन जोमाने हे आंदोलन सुरू होणार आहे असं एकंदरीत चित्र आता तरी दिसतंय. पण या सगळ्याच्या शेवटी कुठे ना कुठे राजकारणात प्रवेश केल्याशिवाय, विधानसभेची निवडणूक लढवल्याशिवाय मराठा आरक्षणाचा, एकंदरीत मराठा समाज बांधवांच्या आंदोलनाला यश मिळणार नाही असं एकंदरीत दिसतंय आणि त्याच भावनेतून ते राजकारणात उतरतील. आता नेमकं ते प्रत्यक्ष उतरतील की अप्रत्यक्ष उतरतील ही येणारी वेळ सांगेल किंवा काही चार पाच दिवसात हे स्पष्ट होऊ शकतं की आता manoj jarange patil नेमके कोणाला पाडायचं आणि कोणाला जिंकवायचं हे जाहीर करतील की स्वतः दोनशे अठ्ठ्याऐंशी ठिकाणी उमेदवार उभे करतील. पण या सगळ्या समीकरणात अगोदरच, म्हणजे हे सगळं सुरू होण्या अगोदरच असे काही मुद्दे समोर यायला लागले आणि ते मुद्दे कुठे ना कुठे मराठा समाज बांधवांच्या एकात्मतेला तडा देणारे आहेत का असाही प्रश्न निर्माण व्हायला लागला. आता नेमके काय समीकरण, नेमकं काय प्रकरण आणि नेमके कोणते असे मुद्दे आहेत ज्यामुळे राजकारणाच्या संघर्षाला सुरुवात करण्या अगोदर मोठे डोंगर, मोठी समस्या manoj jarange patil एकंदरीतच मराठा समाज बांधवांच्या पुढे उभे राहिली ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. अर्थात अजूनही तुम्ही आपलं Maharashtra Bhumiचं यूट्यूब चॅनल Subscribe केलं नसेल तर आत्ता Subscribe करा. आता गेल्या एक दीड वर्षापासून मराठा आरक्षणासंदर्भात अनेक मुद्दे आपण पाहिले, त्याचे वेगवेगळे कांगोरे होते तेही आपण तपासले, त्याचे अनेक तर्कवितर्क लावले जात होते तेही आपण पाहिले. पण आता जेव्हा ही गोष्ट लोकसभेच्या नंतर घडायला लागली, विशेष म्हणजे लोकसभेनंतर आणि विधानसभेच्या अगदी तोंडावर, आता हे जे समीकरण आहे, हा जो काळ आहे तो अतिशय महत्त्वाचा, राजकीय क्षेत्राचा विचार केला तर अतिशय महत्त्वाचा काळ आहे आणि या काळामध्ये घेतलेले निर्णय, या काळात केलेले आंदोलनं, या काळात केलेल्या घोषणा निश्चित स्वरूपात परिणामकारक ठरतात असं एक समीकरण आहे. आता या सगळ्यांमध्ये जर आपण पाहिलं तर जेव्हा जेव्हा मराठा समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा पेटला, विशेष करून वर्षभरापासून हे जर आपण शांतता रॅली असेल, मुंबईकडे रवाना झालेले असतील किंवा गावोगावी पेटलेलं आंदोलन असेल, या सगळ्यांमध्ये एक समाज अनपेक्षितपणे पुढे यायला लागला, तो म्हणजे मुस्लिम समाज. आता मुस्लिम समाजाने अनपेक्षितपणे मराठा समाज बांधवांना मोठा पाठिंबा दिला, अनेक ठिकाणी त्यांनी मदतीचं सहकार्याची भावना ठेवली, अनेक ठिकाणी त्यांच्यामध्ये मिसळून मदत केली, त्यांच्या आंदोलनात सहभागी झाले. याचा परिणाम म्हणजे manoj jarange patil यांनीही असे काही स्टेटमेंट केले किंवा अशी काही भूमिका घेतली जी मुस्लिम समाजाच्या पाठीशी उभी राहणारी होती. म्हणजे गरज पडली तर त्यांच्यासाठीही मी आंदोलन करेन अशा स्वरूपाचंही त्यांचं स्टेटमेंट, अशा अर्थाचं स्टेटमेंट त्यांनी दिलेलं होतं. एकंदरीत हे जर पाहिलं तर मुस्लिम समाज आणि मराठा समाज जे आतापर्यंत राजकीय वर्तुळामध्ये एकमेकांच्या विरुद्ध आहेत असा एक समज होता, तो समज पूर्णपणे दूर होण्यासाठी किंवा हे जर समीकरण नीट बसलं तर हा हे जे गैरसमज होते ते दूर करण्यासाठी किंवा दूर होतील असं आपल्याला दिसून येतं आणि त्यासाठी निवडणूक लढणं अत्यंत गरजेचं आहे. पण आता निवडणूक लढत असताना आपल्या भारतीय किंवा एकंदरीत महाराष्ट्राचा विचार केला तर जातीय समीकरणं जरी असली तरी कोणत्याही एका जातीवर म्हणा किंवा एका धर्मावर म्हणा निवडणूक जिंकता येत नाही किंवा सत्ता हातात घेता येत नाही, हे वास्तव आहे. यासाठी तुम्हाला दुसऱ्या समाजबांधवांचा पाठिंबा आवश्यक आहे. नाहीतर आपण जर उदाहरणं पाहिली तर Prakash Ambedkar असतील, इम्तियाज जलील असतील किंवा इतर काही पक्ष असतील, या सगळ्या पक्षांना आपल्या आपल्या समाज बांधवांचा पाठिंबा जरी असला तरी दुसऱ्या समाज बांधवांचा फारसा पाठिंबा नसल्यामुळे ते कुठे ना कुठे पिछाडीवर राहिलेत. तसंच manoj jarange patil यांच्या बाबतीत होऊ नये म्हणून त्यांना युतीचं राजकारण खेळावं लागणार आहे. आता युतीचं राजकारण खेळत असताना दोन पर्याय त्यांच्यापुढे सध्याच्या घडीला उपस्थित आहेत, ते म्हणजे वंचित बहुजन आघाडी आणि दुसरं म्हणजे एम I am. आता एम I एमचा विचार केला तर जेव्हा ते पहिल्यांदा उपोषणाला बसले होते त्या काळात मोठं महाराष्ट्रभर प्रकरण गाजलं आणि त्या काळामध्ये त्यांना भेटण्यासाठी इम्तियाज जलील तिथं पोहोचले होते. अर्थात त्यांनी पाठिंबा दिला होता. त्यानंतर अनेक तर्कवितर्क विणले गेले. त्याच काळात जर आपण पाहिलं तर बाळासाहेब आंबेडकरांनी भेट घेतली. नंतरच्या काळात त्यांच्या भेटी वाढल्या, म्हणजे लोकसभेच्या अगदी तोंडावर अर्ध्या रात्री जाऊन त्यांनी घेतलेली भेट ही चर्चेचा विषय झाली होती की सोबत कदाचित हे निवडणूक लढवू शकतात. आता ह्या सगळे जर मुद्दे पाहिले म्हणजे आता इव्हन आपण काल परवाचा मुद्दा पाहिला, ओबीसींनी दिलेलं स्टेटमेंट जर पाहिलं किंवा इम्तियाज जलील यांनी दिलेलं स्टेटमेंट जर पाहिलं तर ते युती करण्यासाठी त्यांचा एक सकारात्मक कल आहे. पण आता हा सकारात्मक कल जरी असला तरी manoj jarange patil यांची भूमिका ही अत्यंत महत्त्वाची ठरते. त्यांनी जे वक्तव्य केलंय त्यात ते प्रत्यक्ष सहमती दर्शवत नसले तरी अप्रत्यक्षरित्या कुठे ना कुठे त्यांची सहमती आहे असं एक तर्क काढला जाऊ शकतो. कारण त्यांचा म्हणण्याचा ओघ असा होता की ज्यांच्यावर अन्याय होतो किंवा ज्या समाज समाजाचं जात जातीचं समान दुःख आहे त्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे आणि एकत्र येऊन सत्ता बदल करणं गरजेचं आहे. आता समान दुःख असणाऱ्या जाती कोणत्या, समाज कोणते, तर यामध्ये दलित आहे, आदिवासी आहे, मुस्लिम आहे, आता मराठा आहे. आता ह्या सगळ्यांनी एकत्र येणं, अर्थात ओबीसी पण आहे पण त्यांचा म्हणण्याचा रोख तिकडे नव्हता असंही बोललं जातं. आता या सगळ्या समीकरणात जर त्यांना ही सगळी पकड मजबूत करायची असेल, नेमकं कोणा कोणत्या जातींना कोणत्या समुदायांना सोबत घेऊन सत्ता परिवर्तन करायचं हे त्यांनी स्पष्ट सांगितलं नसलं तरीही manoj jarange patil हे आगामी काळात युतीच्या राजकारणात जर आले तर त्यांना एम I am किंवा वंचित बहुजन आघाडी यांचा पाठिंबा घ्यावा लागू शकतो आणि त्या एकंदरीत राजकारणाचा विचार केला तर कोणत्याही इतर पक्षांपेक्षा या दोन्ही पक्षाचा जास्तीत जास्त फायदा त्यांना होऊ शकतो अशी चर्चा आहे. आता खरोखर या राजकारणात आल्यानंतर manoj jarange patil यांना युतीची गरज पडेल का, आणि युतीची गरज पडलीच तर ह्या दोन्ही पक्षांसोबत युती करणं त्यांच्यासाठी किंवा एकंदरीत मराठा समाजाच्या विकासासाठी, आरक्षणाच्या मुद्द्यासाठी फायदेशीर ठरू शकतो का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.